या प्रेसच्या पूर्वी आमच्या महाभागांनी सकाळी त्यांनी प्रेस घेऊन त्यांनी सांगितलं की दहा वर्षामध्ये मोदी साहेबांनी प्रेस का नाही घेतली. खरं तर यांना तो अधिकार नाही विचारायचा, परंतु तरी त्यांना असं वाटतं की देशातला राजकारणी ज्यांना जनतेने कामासाठी निवडून दिलेले, काम करा, आपल्या महाराष्ट्र असेल की देश असेल त्याला पुढे नेण्याचा प्रयत्न करा. परंतु ह्या रिकाम टेकड्यांना वाटतं की रोजच्या दहा वाजता जशी आपण प्रेस घेतो तशी प्रेस मोदींनी घेतली पाहिजे. या अशा ह्या विचाराच्या लोकांचं एकत्रीकरण त्या ठिकाणी होणार आहे. आणि ज्या काही घोषणाबाजी होतील आणि मग आमच्यावर काही टीका होईल, काही इतर गोष्टीवर टीका होईल, मग दोन चार टोमणे मारून ती प्रेस संपणार आहे. मुळामध्ये प्रश्न असा आहे, तुम्हाला एकीकडे लोकशाहीला मानायचंय, तुम्ही लोकशाहीचा आदर करतायत, लोकभावनेचा आदर करतायत आणि तुम्हाला जे काही स्टेप दिलेले आहेत, ज्या त्या स्टेपने तुम्हाला न्याय मागायचा आहे त्याच्यानुसार जर तुम्ही गेले असता तर लोकांनी ते ॲक्सेप्टही केलं असतं. परंतु हम करेंगे सो कायदा ही जी काही भूमिका आज त्यांनी घ्यायचा प्रयत्न केला याचा लोकसुद्धा मनापासून धिक्कार करतायत, लोकांना ते मान्य सुद्धा नाही. केसरकर साहेबांनी त्याबद्दलचं सविस्तर वर्णन केलेलं आहे. फक्त यामध्ये एक गोष्ट मला एक सांगायची होती की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आज दावोसला गेलेले आहेत. प्रत्येकाने आपापला आकडा त्यामध्ये सांगितलं, कोणी सत्तर लोक गेलेत, साठ लोक गेलेत आणि ही ट्रिप लोक ट्रिप करतायत, पन्नास लोक गेलेत. दावोसला जाण्यामागे पूर्वी सुद्धा एक एक सुभाष देसाईच्या नेतृत्वाखाली जो काही दावोसला गेले होते त्या दौऱ्यामध्ये आदित्य ठाकरेचा रोल काय होता हे आजपर्यंत महाराष्ट्राला कळालं नाही. तुम्ही तिकडून येताना काही एमओयू करून आलेले होते, त्या एमओयूचं काय झालं, कोणते प्रोजेक्ट आज रन करतायत हे एकदा जनतेला तुम्ही सांगितलं पाहिजे. आणि मग गेल्या वेळेला उदय सामंत आणि त्यांचे सहकारी किंवा मुख्यमंत्री त्यांच्या सर्वांबरोबर जे एमओयू साईन झाले ते आज कार्यरत, ते त्याच्या त्याच्या कामकाजाला सुरुवात झालेली आहे. आज मुख्यमंत्री जात आहेत, जवळपास एक लाख ते तीस कोटी तीस हजार कोटी रुपयाची एमओयू ते साईन करतायत. ही मोठी घटना आहे. तुम्ही आपल्या इथलच्या एखादा प्रोजेक्ट बाहेर गेला तर त्याच्याबद्दलची काही बोंब मारतात आणि एक एक लाख तीस हजार कोटीचे आज एमओयू साईन होत आहेत त्याबद्दल त्यांना कुठेही अभिमान नाही. कोण गेलंय त्या त्या दौऱ्यामध्ये? गगराणे गेलेत. हे काय एकनाथ शिंदेच्या मावशीचा मुलगा नाहीये. दुसरे ते आमचे जे काही सेक्रेटरी गेलेले आहेत, असीम कुमार गुप्ता गेलेले आहेत. मी काल ती यादी पाहिली, चौदा लोक काल रात्रीच्या फ्लाईटने सीएम साहेबाबरोबर गेले आणि काही अधिकारी गेलेले आहेत. ऑब्जेक्शन कशावर घेता? ऑब्जेक्शन त्यांच्या दौऱ्यावर घेतात, ते फिरायला गेलेले आहेत. मिनिट टू मिनिट त्यांचा दौरा ठरलेला आहे, परंतु सरकारी दिवाळखोरी करतायत असं जे काही लोकांमध्ये सांगतायत, चुकीचं जे काही तुम्ही सांगतायत, लोक ते पाहतायत. मुख्यमंत्र्यांनी ठणकावून सांगितलं, आल्यानंतर पै न पैचा हिशोब दिला जाईल. मिलिंद देवरा ते सुद्धा त्या दौऱ्यात गेलेत, त्यांना काय अधिकार, त्यांना कोणी घेऊन गेलं? अरे ते त्यांच्या पैशाने जात आहेत. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम जेव्हा स्थापन झाला होता त्याच्या संस्थापकामध्ये त्यांचे वडील होते आणि त्या फोरमने विनंती केली मिलिंद देवरांना की तुम्ही या, स्वतःच्या स्वखर्चाने ते गेलेले आहेत, म्हणून कोणताही शासकीय भार कोणावर पडलेला नाही हे त्यांना माहिती नाही. परंतु एक बडबड करणं, त्यांना असं वाटतं की ही गोव्याची ट्रिप ही काय काय म्हणून एन्जॉय करायला गेले की काय, असं जे काही त्यांना वाटतं ते लोकांमध्ये गैर समज पसरू नये म्हणून आपल्या समोर हे स्पष्ट करतोय. मुख्यमंत्री अठरा तारखेला जेव्हा येतील त्या टायमाला झालेले यमुळे हे तुमच्या समोर प्रेस घेऊन ते सांगणार आहेत. म्हणून महाराष्ट्राच्या विकासासाठी असेल, उन्नतीसाठी असेल, जर सीएम दौऱ्याला जात आहेत, आपल्या महाराष्ट्रासाठी काही आणतायत, त्या टायमाला त्यांचं स्वागत करणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे.